आपल्या चॅनलवर सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा, उद्या आहे श्रावणातला शनिवार, त्यामुळे नक्की तुम्ही हा उपाय करायचा आहे. श्रावणामधले जे शनिवार आहेत त्या शनिवारी जर तुम्ही ही वस्तू पिंपळाच्या झाडाला अर्पण केली तर बघा, आपल्या मागचे जे काही त्रास आहेत, कष्ट आहेत, त्याचबरोबर शत्रूंचा होणारा त्रास आहे, विरोधकांचा होणारा त्रास आहे, तो नक्कीच कमी होतो. शिवाय आपल्यावर कर्ज असेल किंवा काही पैशांच्या आपल्याला तक्रारी असतील, आपला व्यवसाय आहे, नोकरी आहे, पण त्यातून आपल्याला मोबदला मात्र मिळत नाही आहे, खूप मेहनत करून नशीब आपल्याला साथ देत नाही, किंवा आपल्याला पितृदोष असेल, काहीतरी आपल्या शुभ कार्यांमध्ये सतत विघ्न येत असतील, कुठलंच काम पूर्णत्वाला जात नसेल, वर्षानुवर्ष प्रॉपर्टीची कामं अडकलेली असतील किंवा तुमची एखादी इच्छा आहे ती पूर्ण होत नाही आहे, तर नक्कीच या श्रावणामध्ये जेवढे शनिवार आहेत तेवढ्या शनिवारी ही वस्तू एक फक्त तुम्ही पिंपळाच्या झाडाला अर्पण करा. बघा, आपल्याला जे काही त्रास होत आहेत, अडचणी आहेत, त्यातून नक्कीच मार्ग मिळतो. आणि आपले पितृदोष असतील किंवा काहीही दोष आपल्याला झालेले असतील, आपल्या कुटुंबाला झालेले असतील, तर ते दूर होतात आणि नक्कीच आपली प्रगती होते. त्यामुळे बघा, पिंपळाच्या झाडाला ही वस्तू तुम्ही नक्कीच उद्या शनिवारच्या दिवशी अर्पण करायची आहे. पिंपळामध्ये साक्षात शिवाचा वास असतो, भगवान विष्णूंचा आणि माता लक्ष्मीचा देखील वास असतो. त्यामुळे बघा, आपल्याला न विसरता ही सेवा श्रावणामध्ये करायची आहे. श्रावण महिना हा अत्यंत पवित्र महिना मानला जातो आणि यामधले जे शनिवार आहेत तर त्याला अत्यंत जास्त महत्त्व आहे. तुम्हाला कोणत्याही गोष्टींचा जास्त त्रास होत असेल किंवा काही केल्या त्या पूर्ण होत नसतील तर नक्की श्रावणातले जे शनिवार आहेत ते व्रत तुम्ही करा. बरेच जण श्रावणातल्या शनिवारी उपवास देखील करतात. यामुळे बघा, शनीची साडेसाती किंवा शनीचे दोष जे आहेत ते दूर होतात. बघा, शनिदेवांची आपल्यावर जर कृपा असेल तर कुठल्याच प्रकारचा त्रास आपल्याला होत नाही किंवा जर आपल्यावर शनिदेवांची कृपा झालेली असेल तर त्या व्यक्तीच्या आयुष्यामधलं सगळं दुःख दैन्य शनिदेव दूर करतात. अगदी जी व्यक्ती दारिद्र्याने ग्रासलेली होती आणि त्या व्यक्तीने जर शनिवारची सेवा सुरू केली, शनिवारचं जर व्रत केलं तर शनिदेव त्या व्यक्तीच्या जीवनामधलं प्रत्येक दुःख, प्रत्येक कष्ट, प्रत्येक समस्या ही दूर करतात आणि अगदी ती व्यक्ती रात्रीत तिचं आयुष्य सोन्याहून पिवळं होतं. त्यामुळे बघा, शनिवारची ही सेवा चुकवू नका. वर्षभर करणं शक्य नाही आहे शनिवारची सेवा, तर निदान आपल्याला श्रावणातल्या शनिवारी तरी या गोष्टी करायच्या आहेत हे तुम्ही लक्षात घ्या. तुम्हाला काहीच दिवसात फरक जाणवणार आहे की आपल्या मागचे त्रास, कष्ट हे दूर होत आहेत. तर बघूयात कोणती ती वस्तू आहे. आता बघा, उद्या शनिवार आहे आणि श्रावणातला शनिवार आहे, तर शक्य झाल्यास तुम्ही उपवास करू शकता, पण प्रत्येकालाच उपवास जमेल असं नाही, त्यामुळे तुम्ही फक्त बाकीच्या ज्या गोष्टी आहेत त्या करा. नित्य देवपूजा करून, आरती करून घरातलं वातावरण प्रसन्न करायचं आहे, धूपदीप जाळायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला लवंग आणि कापूर हे सकाळ संध्याकाळ जाळायचं आहे. तर बघा, या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. शनिवारी आपल्याला इतर वेळी देखील मांसाहार हा वर्ज्य करायचा आहे आणि श्रावण महिना सुरू आहे, त्यामुळे आता श्रावण महिन्यामध्ये तर आपल्याला बाहेर पण जाऊन शनिवारच्या दिवशी किंवा या संपूर्ण महिन्यामध्ये मांसाहार करायचा नाही आणि घरामध्ये देखील तो करायचा नाही. त्याचबरोबर शनिवारच्या दिवशी कोणाचाही अपमान करू नये. कोणी आपल्या घरामध्ये आलेलं असेल तर त्या व्यक्तीला काहीतरी तुम्ही खायला द्या, तिचा अपमान होईल असे अपशब्द बोलू नका किंवा घरामध्ये देखील वादविवाद हे आपल्याला टाळायचे आहे. तुम्हाला जर जास्त राग येत असेल तर तो कमी आपल्याला करण्यासाठी कमी बोलायचं आहे, जास्तीत जास्त नामस्मरण आपल्याला करायचं आहे. या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत बघा, यामुळे आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा ही वाढीस लागते. आता बघा, आपल्याला उद्या काय उपाय करायचा आहे, तर पिंपळाच्या झाडाला एक वस्तू अर्पण करायची. कोणती वस्तू अर्पण करायची हे आता आपण बघू. तर उद्या आपल्याला पिंपळाच्या झाडाजवळ जायचं आहे. जिथे कुठे पिंपळाचं झाड आहे तिथे तुम्ही जा. तिथे गेल्यानंतर आधी आपल्याला काय करायचं आहे, तर पिंपळाच्या झाडासमोर आपल्याला एक मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा आहे. मोहरीचं तेल नसेल तर तिळाचं तेल वापरलं तरीही चालेल. एक पणती न्या बरोबर किंवा कणकेचा दिवा न्या, कोणताही दिवा तुम्ही नेऊ शकता. आता तिथे गेल्यानंतर एक तुम्हाला दिवा लावायचा आहे, दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि त्या दिव्यामध्ये तुम्हाला चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहेत. त्यानंतर बघा, तुम्हाला त्या पिंपळाच्या झाडाला थोडंसं कच्चं दूध अर्पण करायचं आहे. आता बघा, घरून जाताना थोडंसं कच्चं दूध न्यायचं आहे. तिथे गेल्यानंतर त्या दुधामध्ये चिमूटभर काळे तीळ टाकायचे आणि असं हे जे दूध आहे तर त्यामध्ये काळे तीळ आणि त्याचबरोबर थोडीशी आपल्याला हळद मिक्स करायची आहे आणि तिथे पिंपळाच्या झाडाला ते अर्पण करायचं आहे आणि थोडंसं पाणी देखील आपल्याला पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचं आहे. हे महत्त्वाचं आहे. बघा, दूध न्यायचं आहे, दुधामध्ये काळे तीळ, चिमूटभर हळद हे टाकायचं आहे, ते तुम्हाला पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर थोडंसं पाणी अर्पण करायचं आहे आणि तुम्हाला त्या पिंपळाच्या झाडाला गोकर्णाची फुलं अर्पण करायची आहेत. 11 गोकर्णाची फुलं किंवा एक जरी अर्पण केलं तरी चालेल. जे निळं फुल असतं गोकर्णाचं तर ते तुम्हाला अर्पण करायचं आहे. आणि एक मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. बघा, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा 11 वेळा जप करा आणि त्याचबरोबर ओम शन शनेश्वराय नमः या मंत्राचा तुम्हाला 11 वेळा जप करायचा आहे आणि त्या पिंपळाच्या झाडाला 11 प्रदक्षिणा मारायच्या आहे. शनिदेवाची प्रार्थना करायला विसरू नका आणि तिथे तुम्हाला प्रार्थना करायची आहे. तुम्हाला शंकराला, भगवान विष्णूंना प्रार्थना करायची आहे की माझ्या आयुष्यामधले त्रास जे आहेत ते दूर होऊ द्यात. त्याचबरोबर शनिदेवांना देखील तुम्हाला त्यांचं स्मरण करून प्रार्थना करायला विसरायचं नाही की माझ्या मागं असलेले जे काही त्रास आहेत, संकट आहेत, विघ्न आहेत तर ते दूर होऊ द्यात, माझी प्रगती होऊ द्यात, माझी अडकलेली कामे मार्गी लागू द्यात. त्याचबरोबर पितरांचं देखील तुम्हाला स्मरण करायचं आहे. लक्षात घ्या, पिंपळाच्या झाडामध्ये आपल्या पितरांचा देखील वास असतो. जेव्हा तुम्ही अशा प्रकारे श्रावणातल्या शनिवारी असा दिवा पिंपळाच्या झाडाखाली लावून या वस्तू अर्पण करता तेव्हा आपले पित्र आपल्यावर जे नाराज झालेले आहेत तर ते तृप्त होतात, आपल्या पितरांना देखील सद्गती मिळते. त्याचबरोबर भगवान विष्णू शिवाचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो, माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते आणि जे काही शनीचे त्रास आहेत ते देखील दूर होतात. तर तुम्हाला लक्षात आलं असेल कोणत्या वस्तू अर्पण करायच्यात. आपल्याला कच्चं दूध न्यायचं आहे, त्यामध्ये आपल्याला काळे तीळ टाकायचे आहेत. काळे तीळ जे आहेत तर पितरांच्या तृप्ततेसाठी महत्त्वाचे आहेत. काळे तीळ टाकायचे आहेत, चिमूटभर हळद टाकून हे तुम्हाला अर्पण करायचं आहे, पाणी थोडंसं टाकायचं आहे. आणि लक्षात घ्या, तुम्हाला गोकर्णाची निळी फुलं जी आहेत शक्य असेल तर 11 किंवा एक फूल तिथे अर्पण करून तुम्हाला शनी महाराजांचा जप करायचा आहे, विष्णूंचा जप करायचा आहे, त्याचबरोबर महादेवांचं स्मरण करायचं आहे. ओम नमः शिवाय स्मरण करून तुम्हाला पितरांना देखील तुमच्या स्मरण करून हे अशा प्रकारे तुमची प्रार्थना जी काही आहे ते सांगायचं आहे आणि तुम्हाला घरी यायचं आहे. तिथली कोणतीच वस्तू तुम्हाला पुन्हा आणायची नाही. तुम्हाला ज्या शनिवारी शक्य असेल त्या शनिवारी हा उपाय नक्की करा. शक्य असेल तर श्रावणातल्या सगळ्या शनिवारी तुम्ही हा उपाय करा. शक्य नाही एखाद दुसऱ्या शनिवारी तर जेवढ्या शनिवारी तुम्हाला जमतंय त्या शनिवारी तरी तुम्ही श्रावणामध्ये अशा प्रकारे पिंपळाला या वस्तू अर्पण करा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा.